शिवसेनेत नवीन उदय होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आणि शिवसेनेत पुन्हा बंड होणार का अशी चर्चा ही सुरू झाली. तर वडेट्टीवार यांनी केलेल्या दाव्यानंतर खासदार संजय राऊत यांनी तर मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेखही केला. तर उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार असल्याचा दावासुद्धा राऊतांनी केला. आता अर्थात उदय सामंत यांनी हे सर्व दावे फेटाळले असले पण तरीसुद्धा मग आता शिवसेनेत उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना पर्याय ठरू शकतात का आणि सामंत यांच्याच नावाची चर्चा का होती, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग सर्वात आधी उदय सामंत हे नेमके कोण आहेत हे पाहूयात. तर खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पाहिलं तर त्यांच्यानंतरून ज्येष्ठ आणि पक्षातील जबाबदार नेते म्हणून ज्या नेत्यांची नावं घेतली जातात यापैकी एक नाव म्हणजे उदय सामंत यांचे. तर उदय सामंत हे शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. तर आत्ताच्या महायुती सरकारमध्ये उद्योग आणि मराठी भाषा मंत्री आहेत. तर शिंदे सरकारच्या कार्यकाळात सुद्धा ते उद्योगमंत्री होते. तर ठाकरे सरकारच्या मविआ कार्यकाळात त्यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण खातं होतं. तर मग शिवसेनेत बंड झाल्यानंतरून सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत सोळा ते सतरा आमदार होते. नंतर या आमदारांची संख्या चाळीसपर्यंत पोहोचली. त्यावेळी उदय सामंत हे शिंदे गटात अगदी शेवटच्या टप्प्यात सामील झाले होते. परंतु या बंडात सामंत यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. तर सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध असणारे नेते म्हणून त्यांची ओळखसुद्धा आहे. तर आत्ताच्या सरकारमध्ये पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही ते जवळचे मानले जातात. तर उदय सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधून त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. दोन हजार चार साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तर त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. तर भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करून ते तेव्हा निवडून आले होते. तर मग यानंतरच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. तर दोन हजार चार ते दोन हजार चोवीस गेली पाच टर्म ते आमदार म्हणून निवडून येतात ते. तर नगरविकास राज्यमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवसेनेचे संपर्क प्रमुख, उपनेते, म्हाडाचे अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि त्यानंतर उद्योग आणि मराठी भाषा विभाग मंत्री अशी खाती आणि पदं त्यांनी आत्तापर्यंत सांभाळलेली आहे. तर आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेनेत बंड झालं आणि शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी शिंदे यांना साथ दिली. तर यापैकीच एक उदय सामंत होते. त्यावेळी ते ठाकरे सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते. तर आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आणि भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरला. परंतु तरीसुद्धा मुख्यमंत्रीपद असेल किंवा खातेवाटप यावरून महायुतीत रस्सीखेच हा सुरू असल्याचं पाहायला मिळालं. तर या दरम्यानच एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्यासुद्धा वारंवार समोर आल्या होत्या.
तर याला काही दिवस उलटत नाही तोपर्यंत पालकमंत्री पदावरून सुद्धा महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाला. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की याच कारणास्तव सरकारवर ओढवली. तर आता दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर असताना त्यांच्या अनुपस्थितीत दोन जिल्ह्यांच्या नियुक्त्यांना स्थगिती देण्यावरून चर्चा रंगलेली असतानाच विरोधकांनी शिवसेनेत नवीन उदय होणार असा काही दावा केल्याने खळबळ उडाली. यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं, एकनाथ शिंदे यांची गरज ही संपली का? आता कदाचित शिंदे यांना बाजूला हवेत, उद्धव ठाकरे यांना संपवून एकनाथ शिंदे यांना आणलं. आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येईल. हा उदय कुठला असेल, त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. शिवसेनेच्या बाबतीत ही सुद्धा परिस्थिती महाराष्ट्रात येईल. विजय वडेट्टीवार यांनी हा दावा करताना मंत्री उदय सामंत यांचा स्पष्ट उल्लेख टाळला. मात्र खासदार संजय राऊत यांनी मात्र यावर बोलताना उदय सामंत यांच्या नावाचाच उल्लेख केला. तर मग आता ते काय म्हणाले? तर संजय राऊत म्हणाले, भाजपची कूटनीती, याला संपव त्याला संपव, हा पक्ष फोडा. एकनाथ शिंदे यांच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. उदय सामंत यांचं नाव घ्या ना, त्यांना दावोसला घेऊन गेलेत. उदय सामंत यांच्यासोबत माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. ते पुढे असंही म्हणाले, जेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे हे रुसले होते तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. पण तथापि दरम्यान पाहिलं तर उदय सामंत यांनी हे सर्व दावे फेटाळलेले आहेत. यावर सामंत म्हणाले, मी दावोसला पोहोचल्यानंतर संजय राऊतांची प्रतिक्रिया पाहिली. संजय राऊतांनी केलेले विधान पूर्णपणे खोटे आहे. हा राजकीय बालिशपणा आहे. एकनाथ शिंदेंनी जो राजकीय उठाव केला त्यावेळी मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यामुळे मला दोनदा राज्याचं उद्योगमंत्रीपद मिळालं याची मला जाणीव आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंसारख्या मोठ्या नेत्यांना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजकारणात घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेत ते मी कधीही विसरू शकणार नाही. माझे आणि एकनाथ शिंदेंचे संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. तसंच विजय वडेट्टीवार हे देवेंद्र फडणवीस यांना किती वेळा भेटले याची माहिती आपल्याकडे असं म्हणत सामंत यांनी वडेट्टीवारांना सुद्धा प्रत्युत्तर दिलं. पण आता अशात विरोधकांच्या दाव्यांवर उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तरीसुद्धा आता उदय सामंत एकनाथ शिंदे यांना पर्याय ठरू शकतात का? आता आपण हे पाहिलं तर याला कारण केवळ विरोधकांचे दावे नाहीत, तर उदय सामंत यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक आणि त्यांची राजकीय कारकीर्द अशी येत. तर या संदर्भात बोलताना राजकीय विश्लेषक सांगतात, एकनाथ शिंदे बंड करतील आणि मुख्यमंत्री होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण त्यांच्या मागे महाशक्ती होती.
त्यांच्या मागे महाशक्ती उभी राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही शक्य आहे हे आपण पाहिलं. तर आता उदय सामंत यांना ताकद दिली जाऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही. भाजपच्या नेतृत्वाने काय ठरवले आणि सामंत यांची राजकीय इच्छाशक्ती यावर सुद्धा अवलंबून आहे. परंतु या दाव्यांमध्ये राजकीय रणनीती पलीकडे फार काही तथ्य असेल असं वाटत नाही, असं विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार अभय देशपांडे यांनी सांगितलं. तर ते म्हणाले, असं काही संशय निर्माण करणं हा राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो. सत्ता स्थापनेवेळी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी काही टोकाची भूमिका ही घेतली नव्हती. समजा घेतली असती तरी त्यावेळी भाजपाला काही शिवसेनेची गरज नव्हती, कारण अजित पवार त्यांच्यासोबत होते. यामुळे सरकार स्थापन करण्यासाठी कोणतीच अडचण नव्हती. शिवाय वीस आमदार असून तरी काय करणार, कारण पक्ष फोडायचं म्हटलं तरी तुम्ही दोन तृतीयांश आमदार आवश्यक आहेत हे आत्तापर्यंत स्पष्ट झालेले. तर महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या वेळी शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद हे मिळणार हे स्पष्ट झाल्यानंतर एकनाथ शिंदे सत्तेत स्वतः सामील होणार की नाही याबद्दल काही काळ अस्पष्टता होती. त्यांनीच उपमुख्यमंत्री व्हावं अशा प्रतिक्रियासुद्धा शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यांनी त्यावेळी दिल्या होत्या. तर यावेळी एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदास नकार दिल्यास उदय सामंत यांच्या नावाची चर्चा तेव्हासुद्धा झाली होती आणि याच कारणास्तव उदय सामंत एकनाथ शिंदेंना पर्याय असू शकतात असं म्हटलं जाते. आता विरोधकांच्या दाव्यांमध्ये खरंच कितपत तथ्य आहे की केवळ राजकीय दावे आहेत हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.